एकदा ऋषींच्या आश्रमात माता सीताने चर्चा ऐकली तेथे काही साधूजन पितृपक्षाविषयी बोलत होते त्यांनी सांगितलं की या काळात केलेले श्राद्ध तर्पण आणि अन्नदान हे पितरांपर्यंत पोहोचते त्या संध्याकाळी माता सीतेने प्रभू श्रीरामांना विचारले नाथ मी ऐकले आहे की पितृपक्षात श्राद्ध करावे अन्नजल अर्पण करावे अन्यथा पितर संतप्त होतात परंतु या सर्वाचा अर्थ काय श्राद्ध का करायचे पितरांना नेमकं काय आवडतं आणि जर आपण हे केलं नाही तर त्याचे परिणाम काय होतात प्रभू श्रीराम म्हणाले प्रिये प्रत्येक गृहस्थ प्रत्येक संतानाला हा प्रश्न कधीतरी पडतोच कारण आपले पितर हेच आपले मूळ आहेत आपण त्यांच्या देहातून जन्माला आलो त्यांनी आपल्याला संस्कार रक्त आणि परंपरा दिल्या म्हणूनच श्राद्ध म्हणजे केवळ विधी नाही तर पितृ ऋणातून मुक्त होण्याचा मार्ग आहे मातासीता लक्षपूर्वक ऐकत होती श्रीराम पुढे म्हणाले आपण तीन ऋण घेऊन या जगात जन्माला येतो देवर ऋषी ऋण आणि पितृ ऋण ऋणाची परतफेड यज्ञ आणि होमाद्वारे होते ऋषी ऋणाची परतफेड ज्ञानाच्या साधनेतून होते परंतु पितृऋणाची परतफेड श्राद्ध आणि सेवा याद्वारेच शक्य आहे यालाच ऋणमोचन असे मशास्त्रात म्हटले आहे जर हे ऋण आपण फेडले नाही तर आपले जीवन अपूर्ण राहते सीता विचारात पडली ती म्हणाली नाथ पितर म्हणजे केवळ आपल्या आईवडिलांपुरतेच मर्यादित आहे का की याचा विस्तार अधिक आहे मित्रांनो पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा कमेंटमध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका राम उत्तरले पितरांचा विस्तार अत्यंत विशाल आहे जानकी पितर म्हणजे आपले सर्व पूर्वज आईवडील आजी आजोबा त्यांचे पालक आणि अशा कित्येक पिढ्या आहेत धर्मशास्त्र सांगतं की आपले तीन पिढ्यांपर्यंतचे पितर सतत आपल्याकडे लक्ष ठेवून असतात ते आपल्या आचरणाने आनंदित होतात किंवा दुखी असले तर दुखी होतात म्हणूनच पितृपक्षात आपण त्यांना तृप्त करण्यासाठी अन्न जल आणि द्रव्य अर्पण करतो यामुळेच त्यांना समाधान मिळते त्याक्षणी लक्ष्मण देखील समोर बसला होता तो म्हणाला भाऊ मी गुरुकुलात असताना आचार्यांनी सांगितलं होतं की पितरांना तृप्त करण्यासाठी श्राद्ध हा शब्द वापरला जातो ज्याचा मूळ अर्थ आहे श्रद्धेने केलेले कर्म केवळ बाह्यरूपात केलेले अन्नदान नाही तर मनःपूर्वक केलेले स्मरणच खरे श्राद्ध आहे यावर भगवान श्रीराम स्मित करत म्हणाले हो लक्ष्मणा अगदी बरोबर सांगितलंस यमराजानेच एका काळी गरुडाला उपदेश केला होता जो पुराणात सांगितला आहे त्यामध्ये म्हटले आहे श्रद्धया यद दियते तद एव पितृणाम रोचते म्हणजेच श्रद्धेने केलेले अर्पण अन्न जलच पितरांना प्रिय होते अन्यथा ते व्यर्थ ठरते सीतामाता प्रभू श्रीरामांना म्हणाली नाथ पितरांना अर्पण केलेले अन्न जल त्यांच्यापर्यंत कसे पोहोचते ते तर परलोकात आहेत मग हे पृथ्वीवरील अन्न त्यांना कसे मिळते यावर प्रभू श्रीराम म्हणाले प्रिये या विषयात एक दिव्य रहस्य दडलेलं आहे आपले शास्त्र सांगते की पितर वायुरूप असतात ते स्थूल शरीरात नसून सूक्ष्म स्वरूपात वावरतात ब्राह्मणांना अन्नदान केल्यावर किंवा पिंडदान आणि तर्पण केल्यावर ते अन्न त्यांच्या सूक्ष्मरूपात परिवर्तित होऊन पितरांपर्यंत पोहोचते ही देवांनी निश्चित केलेली व्यवस्था आहे यामध्ये यमराज स्वत पितरांचे नेते आहेत प्रभू श्रीराम पुढे सांगू लागले पूर्वी एकदा महर्षी अत्री यांनी यमराजांना विचारले होते मर्त्यलोकात केलेले हे अर्पण खरोखरच पितरांपर्यंत पोहोचते का तेव्हा यमराजांनी उत्तर दिले होय ब्राह्मण अग्नी आणि देवता यांच्या माध्यमातून ते थेट पितरांपर्यंत पोहोचते ज्याने अर्पण केले तो पुण्यवान होतो आणि ज्याने स्वीकारले ते पितर संतुष्ट होतात म्हणूनच शास्त्र म्हणतं की अर्पण करताना ओम पितृभ्य स्वधा असा मंत्र उच्चारावा हा मंत्र पितरांपर्यंत अन्न पोहोचविणारा द्वार ठरतो सीता पुढे म्हणाली नाथ तुम्ही म्हणालात की पितरांना काही वस्तू विशेष प्रिय आहेत त्या वस्तू कोणत्या कारण ऋषी लोक म्हणतात की या वस्तू अर्पण केल्या नाहीत तर श्राद्ध अपूर्णच राहतं श्रीराम पुढे म्हणाले आपल्या देहात वाहणारे रक्त हे पितरांचे आहेत आपल्यात वावरणारे संस्कार हे सुद्धा त्यांचेच आहेत जर आपण त्यांना विसरलो तर जणू आपल्या मुळाशी निष्ठा ठेवली नाही म्हणून पितृपक्षात स्मरण अर्पण आणि सेवा ही त्रिसूत्री प्रत्येकाने पाळायलाच पाहिजे या विषयाचा उलगडा करणे हे मोठे दायित्व आहे कारण अनेकांना माहिती नसते पही की कोणती वस्तू अर्पण करावी आणि कोणती अर्पण करू नये श्राद्धातील पाच वस्तूंपैकी पहिली व सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे जल त्यालाच आपण पाणीसुद्धा म्हणतो प्रभू श्रीराम पुढे स्पष्ट करू लागले पाणी हे जीवनाचे मूळ आहे पाणी नसते तर जीवंतुष्टीत नसते म्हणूनच पितरांना सर्वाधिक प्रिय वस्तूंमध्ये पाण्याला पहिले स्थान आहे गरुडपुराणात स्पष्ट सांगितले आहे जलेनं पितृणाम तृष्णा निवार्यते येते म्हणजेच पाणी अर्पण केल्याने पितरांची तृष्णा शांत होते जसे देहधारी प्राण्याला तहान लागल्यावर पाण्याची आस असते तसेच सूक्ष्म स्वरूपात असणाऱ्या पितरांनासुद्धा या तृष्णेपासून मुक्ती हवी असते आणि म्हणूनच तर्पण हा शब्द तृप्ती देण्याच्या क्रियेसाठी वापरला जातो माता सीता एकाग्रपणी ऐकत होती ती हळूच म्हणाली नाथ याचा अर्थ असा की पितरांना पाणी अर्पण न केल्यास ते अतृप्त राहतात प्रभू श्रीरामांनी गंभीर मान हलवली हो प्रिये अगदी तसंच आहे शास्त्र सांगतं की पितरांना अन्नापेक्षा आधी जलाची गरज असते कारण पाण्याशिवाय जीवन असूच शकत नाही म्हणूनच प्रत्येक श्राद्धाची सुरुवात आचमन व जलतर्पण यानेच केली जाते याला प्राणदान असे मानले गेले आहे प्रभू श्रीराम थोडा वेळ थांबले आणि मग म्हणाले दुसरी वस्तू जी पितरांना अत्यंत प्रिय आहे ती म्हणजे काळे तीळ हे तीळ केवळ धान्य नाही तर ते पवित्रतेचे प्रतीक आहे महाभारतात पितामहांनी स्वतः युधिष्ठिराला सांगितले होते अश्राद्धम तिलहीनम स्यात म्हणजेच तिळाशिवाय श्राद्ध अपूर्णच असते माता सीतेने कुतूहलाने विचारले नाथ तिळ इतके महत्त्वाचे का मानले गेले आहे यावर प्रभू श्रीराम म्हणाले प्रिय यामागे एक गूढ कथा आहे मी तुला सांगतो जेव्हा ब्रह्मदेवांनी धान्य निर्माण केले त्यापैकी तीळ हे एक दिव्य धान्य होते देवांनी त्याला पितृप्रिया असे नाव दिले कारण तिळामध्ये सूक्ष्म ऊर्जा आहे जी पापक्षालन करते श्राद्धवेळी तिळ अर्पण केल्याने पितरांचे पापक्षालन होते त्यांना समाधान मिळते म्हणूनच प्रत्येक तर्पणामध्ये तिलोदक म्हणजे तीळ मिसळलेले पाणी वापरले जाते म्हणूनच प्रत्येक धर्मशास्त्रकार सांगतो की श्राद्धात जल आणि तीळ प्रथम अर्पण केले पाहिजे पितरांना या दोन्ही वस्तूंनी तृप्त करूनच अन्य धान्य किंवा इतर द्रव्य अर्पण करावे यामुळेच श्राद्ध परिपूर्ण होतो प्रभू श्रीराम पुढे सांगायला लागले पाणी हे तृष्णेचे निवारण करते आणि तीळ हे पापांचे निवारण करतात त्यामुळेच पितरांना ही दोन्ही वस्तू सर्वाधिक आवश्यक आहेत मनुष्याने जर या दोन्ही गोष्टी अर्पण केल्या नाहीत तर कितीही सुवर्णदान वस्त्रदान किंवा अन्नदान केले तरी ते अपूर्णच राहते पितरांची अतृप्ती संपत नाही आणि म्हणूनच श्राद्धात पहिले दोन नियम म्हणजे जलतर्पण आणि तिलतर्पण असे आहेत प्रभू श्रीराम म्हणाले पितरांना प्रिय असणाऱ्या पुढील दोन वस्तू म्हणजे दूध आणि धान्य या दोन्ही वस्तूंचे महत्त्व प्रचंड आहे कारण हे जीवन आणि शुद्धतेचे प्रतीक मानले गेले आहे प्रभू श्रीरामांनी प्रथम दुधाविषयी सांगितले पद्मपुराणात स्पष्ट सांगितलेले आहे दुग्धेन तृप्तीं लभते पितृगण म्हणजेच पितरांना दूध अर्पण केल्याने ते तृप्त होतात कारण दूध हे पवित्रतेचे आणि निष्कलंकतेचे प्रतीक आहे जसे गाईच्या दुधात मातृत्व आणि करुणा वास करते तसेच ते पितरांना संतोष देणारे आहे आणि म्हणूनच तर्पण करताना पाण्यासह दुधाचा उपयोग करणे श्रेष्ठ मानले जाते माता सीता हळुवार स्वरात विचारले नाथ दूध तर सर्वांना प्रिय असते पण पितरांना ते विशेष का मानले जाते यावर प्रभू श्रीराम म्हणाले प्रिये यामागे कारण असे आहे की दूध हे, हे जीवनदृष्टीच्या आरंभीपासून पहिले अन्न आहे नवजात बाळासाठी आईचे दूध जसे जीवनदायी असते तसेच पितरांसाठी हे अर्पण जीवनशक्तीचे प्रतीक मानले जाते आणि म्हणूनच श्राद्ध काळात केवळ पाणी नव्हे तर दूध अर्पण करणेसुद्धा अत्यावश्यक आहे या अर्पणाने पितरांच्या आत्म्याला दिव्य शांती आणि तेज लाभते रामाने थोडा वेळ थांबून दुसरी वस्तू स्पष्ट केली त्यापैकी के दुसरी वस्तू म्हणजे धान्य धान्य म्हणजे अन्नाचे मूळ यामध्ये विशेषतः शुद्ध भात आणि यव यांना सर्वाधिक महत्त्व आहे कारण ग्रंथांमध्ये सांगितले आहे यवो अन्नरूपम पितृणाम म्हणजे यव हे पितरांचे अन्नरूप आहे अन्नाशिवाय जीवन नाही आणि म्हणूनच धान्याशिवाय श्राद्ध अपूर्ण मानले जाते प्रभू श्रीराम पुढे म्हणाले धान्याचे महत्त्व एवढे आहे की याला अक्षय म्हटलं जातं म्हणजेच सोनं चांदी रत्न ही मौल्यवान असली तरी ती आत्म्याला तृप्त करू शकत नाहीत परंतु अन्नधान्य हे देणे म्हणजेच जीवनदान देणे होय आणि म्हणूनच पितरांना धान्य अत्यंत प्रिय आहे सीतेच्या मनात एक शंका आली तिने विचारले नाथ जर कुणी संपन्न असेल आणि श्राद्धामध्ये सोनं रत्न अर्पण करत असेल तर पितरांना ते अधिक प्रिय वाटणार नाही का यावर श्रीराम हलकेसे स्मित करत म्हणाले नाही प्रिय यामागे एक प्रसिद्ध कथा सांगितली जाते मी तुला ती कथा सांगतो पूर्वी एका मोठ्या राजाचे नाव वीरसेन होते तो अतिशय संपन्न होता त्याच्या राज्यात धान्य धन रत्नांची काहीही कमी नव्हती पितृपक्ष आल्यावर त्याने भव्य श्राद्ध करण्याचा संकल्प केला पण त्याला वाटले की माझे पितर साध्या धान्याने का तृप्त होतील मी त्यांना सोन्याचे दान देतो रत्नमाळा अर्पण करतो हेच माझ्या वंशाला शोभून दिसेल त्याने श्राद्धवेळी सोन्याचे पिंड तयार करून अर्पण केले ब्राह्मणांना रत्नांचा वर्षाव केला संपूर्ण राज्य त्याच्या दानधर्माने चकित झाले पण त्या रात्री त्याचे पितर स्वप्नात प्रकट झाले ते खूपच दुखी स्वरात म्हणाले हे वीरसेन तू आम्हाला रत्न दिलंस सोनं दिलंस पण आम्हाला त्याने तृप्ती मिळाली नाही आम्हाला भूक भागवणारे धान्य हवे होते तू वैभव दाखवलंस पण जीवनरूप अन्न न दिल्यामुळे आम्ही अतृप्तच राहिलो आहोत त्या दिवशी राजाला समजले की पितरांना सोनं रत्न चांदी हे प्रिय नसतं तर धान्यच त्यांचे खरे अन्न आहे आणि त्यानंतर त्याने आयुष्यभर पितरांना शुद्ध भात आणि यव अर्पण करण्याची परंपरा सुरू केली पुढे माता सीता म्हणाली प्रभू आपण चार वस्तूंबद्दल सांगितले आता पाचवी कोणती वस्तू आहे जी पितरांना तितकीच प्रिय आहे आणि जर ही वस्तू नसेल तर श्राद्ध अपूर्ण ठरतं का यावर प्रभू श्रीराम यांनी उत्तर द्यायला सुरुवात केली देवी पितरांना पाचवी जी वस्तू प्रिय आहे ती म्हणजे फळे ऋतूनुसार उपलब्ध होणारी फळं विशेषत पिंपल व बेल यांची फळं ही पितरांच्या तृप्तीसाठी अत्यंत आवश्यक मानली गेली आहे फळं ही निसर्गाचा थेट प्रसाद आहेत ती नवनिर्मितीची आणि सात्विकतेचे प्रतीक मानले जाते माता सीतेने डोळे विस्वारून पुढील प्रश्न विचारला पिंपळ व बेलाच्या फळांचे विशेष महत्त्व का आहे प्रभू यावर प्रभू श्रीराम म्हणाले पिंपळ हे ब्रह्मस्वरूप मानले जाते आणि बेल हे शिवस्वरूप मानले जाते या दोन झाडांची फळं पानं आणि सावली पवित्र आहेत पुराणांमध्ये वर्णन आहे की जेव्हा पिंपळाचे फळ पितरांना अर्पण केले जाते तेव्हा त्यांना कल्पवृक्षाचे फळ मिळाल्यासारखे समाधान होते बेलाचे फळ तर स्वर्गीय पुण्य देणारे मानले जाते आणि म्हणूनच या फळांचे अर्पण नसेल तरी इतर ऋतुप्रसंगानुसार उपलब्ध असलेली फळे श्राद्धामध्ये नक्कीच ठेवावीत मातासीता गंभीर झाली तिने विचारले पण प्रभू प्रत्येकाच्या घरी हे फळ सहजच उपलब्ध असतीलच असे नाही मग अशावेळी काय करायचे मित्रांनो व्हिडिओला लाईक करा कमेंटमध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि संजीवनी मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका प्रभू श्रीराम मंद स्वरात म्हणाले देवी पितरांची तृप्ती फळांच्या स्वरूपात दिसते पण खरी तृप्ती भक्ताच्या अंतःकरणातील शुद्ध भावनेतून होते जर एखाद्याकडे फळं नसेल तर पानं मुळं किंवा साधं अन्नदेखील अर्पण करता येतं मात्र ते मनापासून करायला हवं गरुडपुरानात स्पष्ट म्हटलं आहे यत्कृतम श्रद्धया स्निग्धम पितृणाम सुखावहम म्हणजेच श्रद्धेने केलेला अगदी छोटा अर्पणसुद्धा पितरांना अपार आनंद देतो प्रभू श्रीराम थोडा वेळ थांबले आणि पुढे म्हणाले गरुडपुराण आणि मत्स्यपुराणात स्पष्ट सांगितलं आहे की जर फळं अर्पण केली नाहीत तर श्राद्ध अपूर्ण राहतं पण हा नियम बाह्य आहे अंतःकरणातील भावना जर शुद्ध असेल तर अगदी एका फळा एवढ्या मनापासून केलेल्या अर्पणात सुद्धा पितरांना समाधान मिळते हे ऐकून माता सीतेच्या डोळ्यांमध्ये पाणी आले ती भाऊक होऊन म्हणाली प्रभू हे किती महान आहे खरं तर वस्तूंचा नव्हे तर भावनेचे महत्व आहे म्हणजेच श्राद्ध हे केवळ विधी नसून मनाचा संकल्प आहे प्रभू श्रीरामाने तिच्याकडे प्रेमळ दृष्टीने पाहत सांगितले हो देवी श्राद्ध म्हणजेच रणमोचन जसे मनुष्य आईवडिलांचे ऋण फेडण्यासाठीच त्यांची सेवा करतो तसेच पितरांचे ऋण फेडण्यासाठी त्यांना स्मरण करतो पाणी तीळ दूध धान्य आणि फळं ही पाच वस्तू नसतील तर श्राद्ध अपूर्णच ठरतं कारण या वस्तूंमधून निसर्ग जीवन सात्विकता आणि ऋतूंशी जोडलेले पितरांच्या आत्म्यांचे समाधान प्रकट होते पण जर या वस्तू उपलब्ध नसतील तरी शुद्ध श्रद्धा असेल तर पितर नेहमीच तृप्त होतात धन्यवाद